नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत सातारमध्ये फुटका तलाव येथे. तर बघा, हे एक तळं आहे, त्या तळ्यामध्ये गणपतीचं मंदिर उभारलेलं आहे. किती छान व्ह्यूज आहे. खूप जुनं मंदिर आहे हे आणि याला फुटका तलाव असं नाव दिलेलं आहे. अरे, इथं आल्यावर मन प्रसन्न होतं. हे काय एक बाळ आलं होतं. पूर्ण फॅमिली वगैरे सर्व येतात इथं लहान मुलांना घेऊन, कारण की पाण्यामध्ये मासे, बदक, कासव असे बरेच जलप्राणी आढळतात. तर हे काय बदक आहेत, एक फॅमिली पण आहे तिथे. ही काय फॅमिली बाळाला घेऊन आली आहे. असे लहान लहान मुलं येतात भरपूर फिरण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे गणपतीचं मंदिर आहे, खूप प्रसन्न असतं मंदिर हे. चारी बाजूनं पाणी असल्यामुळे खूप छान वाटतंय. तर सातारला आलात की नक्की या मंदिराला भेट द्या. फुटका तलाव म्हणून खूप प्रसिद्ध मंदिर आहे. बघा किती छान व्ह्यू आहे हा, मस्त हिरवळ आहे सगळीकडे. आणि आता ते मासे पण भरपूर आहेत. मला दिसतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप छान आणि खूप मन प्रसन्न होतं इथे. तर भरपूर कॉलेजची मुलं, मुली, तरुण वर्ग भरपूर येतो इथे. तर प्लीज या. गणपती बाप्पा मोरया.